केक आणला, केक. बर्थडे साजरा करायचा. गहू बाजरी आणली भाऊ बहिणींनो, धान्य.
Thank you.
हलवू नको, गटा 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 गटा.
आईस केक आहे ते फ्रीज मध्ये ठेवायचं चालली.
हा.
साजरा करायचं का डायरेक्ट कापायचं?
कापायचं, डायरेक्ट कापायचा हे उतरून.
कुठं आहे ते अपूर्वा?
सुटतंय का नाही?
हे काय येत आहे?
लईच फिर बसतो नाही. जाम झाले.
तो का तिथं कुठे गेले? कुठे गेले मामी?
धान्य आणलंय, धान्य.
हल्ली का पिशवी?
नाही ना, अजिबातच नाही हल्ली बा. आता माझ्याकडे जर दावा असतं ना तर मी त्या गाडीवर आणलं असतं बरं का, पण माझी तारमळ झाली असती.
गहू आणल्यात नाही का बाजरी?
बाजरी.
गव्हाची गोणी आहे म्हणून मला वाटलं गव्हाच.
हळू हळूच इकडे इकडे ठेव, तिकडे नाही, इकडे इकडे ठेवायचं.
ए पिऊ, इकडंच राहू दे, राहू दे, राहू दे तिथे.
इकडे ये पिशवी.
धुवून दे काकडी हा पिया.
ठीक आहे ना.
हा.
नीट का राहिला आणि
आता रोज तीच काम करतात र ती.
गोण्या.
सोपं आहे का? हा.
करावं लागतं पोटासाठी.
मग
सोपं आहे का म्हणून जमल का? ती आग व्हायल्यावर काय होतंय?
पोटा आगीला सगळ्या गोष्टी कराव्या लागते ते.
अपूर्वा कुठे गेली?
केकालाच नादवून गेले लेकर आता.
असं ते. मला वाटलं दळण आहे का?
मामाने आणला बाया केक भावा बहिणींनो.
बरं का पुन्हा दळण ही बाहेर ठेवू गव्हाचं दळण सकाळच्या
हो.
पिलीनं ध्यान काढलं माझं तरी
पारी मग दोन आहे.
हो हो.
कुठं ध्यान होतं तवा. पिलीनं ध्यान काढलं, म्हणले मामा तुम्ही नव्हता होय मा.
होय, इकडे ठेवू का दळण करावं लागेल उद्या सकाळ लवकर जाऊन आणतो.
मग काय तर. अहो आताच तुम्हाला सांगते, ही केलं तर दळून नाही आणलंय दळून.
आणलं ना
हा.
पोराचं डायपर काढ की. होय का?
मग उद्या निवांत आणलं जमन का?
हा, बाजरीचं आणलं ना बघूला भर दळून, आपलं आदोली भर.
हा मग काय नाही राहतो उद्या.
दरे तुझा कासरा लावलं मला 30 किलोमीटर मग आणायला.
बघितलं का? बघितलं कसा बोलतोय?
मी म्हणतोय आताच येईल मगच येईल, यायचं काय दिसायला.
ठेवू का मग आतमध्ये?
मीठ नको देऊ ग, मीठ नको देऊ, बीपीचा त्रास आहे तिला.
मिरच्या बी आणल्या ते तसल्या आपण खायचो तसल्या.
भावनगरी ढवळ्या.
मिरच्या तसल्या गोड नसत्यात वय.
हा हा, अरे अरे वा वा वा.
तसला पुडा आणलाय.
अरे बरे झाले रे, बरे झाले.
हा.
अरे माझ्या पोटात एवढी आग पडली ना, काय सांगावे तुला रे. मी उलसाक भात खाल्ला होता रे सकाळी.
तू तरी खाल्ला पण मी सकाळच्या चहावर हाय रे अजून.
ती हुलग ती
ते पिशवी तुझ्या तिकडे.
खुश झाले सगळे, खुश.
चप्पल कुठे गेली
लय कापडन हिन होते धुयाला, लय राडा होता भाऊ बहिणीने. हो का तेवढा राडा काढलाय. ते काय दादाच्या वडिलांना लावलं होतं गावात ते हे आणायला, काय म्हणतात त्याला. तुमच्या दाजीला चाललंय पी आणि केलं शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि मासा आणल्या तर खायला. हे काय हेच राडा चालला होता काढायचा. दिली काकडी, मीठ नको खाऊ ग.
अगं इथलं मिठाचं पुड आहे का? कालवण करायचंय मला.
जा.
चावी गाडी आहे इकडे लावा.
आहे का?
अंगाव घे ना ती म्हणती उकाडत.
गरम होत आहे ना
हा कसलाय केक?
बरं आहे का मामी?
हो बरं.
काय उगं लय मोकार 10-15 दिवस महिना होता आला तिकडे दवाखान्यात.
मग काय.
हा
ती म्हणती मला कैद खाण्यातनं काढलं बरं झालं. माझा जीव खूप घुसमटत होता कैद खाण्यात.
बायको जीव गेलता माझा.
आता मला बी मस्त येऊशी वाटत होतं तिथं, पण काय आहे, कामाचं बी बघितलं काय पोटा पाण्याचं
नाही काम केल्यावर लेकरं बाळ काय खायची.
काय खायचे मग सगळ्यांनी तिथं येऊन बसायचं म्हणल्यावर.
हा आणि आता उन्हाळ्याचा दिवस.
बरं एक तर देवा दवाखान्यात लागलंय काम चांगलं आणि ते बी सोडून नाही ना जमत.
मग काय. हा.
तेव्हा नाही काय खाते असं होय.
देवा.
मीठ टाकलं होतं बरं काय?
टाकलं.
थोडं नॉर्मल टाकलं.
असं ना?
पोटात माझ्या नुसती आग होती या.
असं बा म्हणजे बसता येत नाही का असं उठून?
नाही ना.
नाही.
पायच काम द्यायला.
ते पायाचं नाही, असं टेकून बसायला जमत नाही.
बस.
मग आपलं उठून मग काय होईल?
हम्म.
आता उठवून बसवायचं का तुम्हाला?
नको.
घरी बॅग ठेवू घरात माझ्या.
मग सांगतो. दर शिवाना चावी तुला.
टेबलवर ठेवायची. बसायचं तुम्हाला खुर्चीवर?
बसतो ना 5 मिनिटं. जरा आता आंघोळ करावं लागेल जरा. राजू तर म्हणलं आता येईन मगच येईन, आता येईन मगच. त्याला रस्ता माहीत नव्हता, त्याच्यामुळे वाट बघत बसलो तू.
हा.
पण आला बरोबर ते.
कुठं जाऊ द्या, लगेच येतं जरा.
पिंके, ए पिंके, ते ठेव फ्रीज मध्ये आणि ही घेऊन जा तिकडं.
चला, येताना काय झालं, कोथमीर, वांगी, सासू बरं काकडी घेऊन आलो.
तिला काकड्या खाऊ वाटत होत्या.
येता येता हा.
कलांगड, खरबूज असं खायला.
पोटात आग होते.
आता काय दाजी उद्या निवांत आहे, उद्या दाजीचं बुधवार सुट्टी.
अहो दाजी निवांत नाही हो, दाजी दवाखाना माझी वाट बघतोय तिकडं.
असं होईल. मी म्हणलं आधीच मग तर लवकर जावं लागेल.
हा.
उद्या लवकर जावं लागेल.
मग निवांत आहे का हो दाजी? माझा दवाखाना किती दिवस झाले लेट झालाय.
तुम्हाला नाही आणला?
कोण आणायला गेलतो? दादाच्या वडिलांनी लावलं.
चांगलं आहे तुम्हाला एव्हरेस्ट आणा.
हा.
तुम्हाला एव्हरेस्ट आणा मग चांगलं.
आणि तो कोणता फेवरेस्ट आहे?
एव्हरेस्ट आहे नुसता.
हा, असू दे, कोणता तरी टाक.
नको.
चला, बरं वाटलं भाऊ बहिण, बरं वाटलं.
धरा कुरकुरं खावा.
सगळेजण आज घरी येते, सगळे सगळी आली, अख्खी फॅमिली आली. फक्त एकच माणूस नाही, फक्त आवी दादा नाही इथं, नाही तर सगळी आहेत बघा.
हा. ही मिरची धर ग फ्रीज मधलं.
असं घरी असल्यानंतर जरा बरं वाटतं, जरा आनंद वाटतो जरा, सगळी फॅमिली सगळी. अरे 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 अरे.
मी लाईट तुमच्या याडच लावलंय बघा, सारखी जाते सारखी.
कसला आणलाय? कोथमीर निवाडली. हा, केक कसला आणलाय ग?
चांगलं
कवा कापायचा मग?
काय नाही, डायरेक्टच कापायचा.
हा. ववळा फिवळायचं नाही काय?
नाही वावळायचं, डायरेक्ट कापायचा.
डायरेक्टच कापायचा वय. बघा आता कसं काय असं म्हणल्यावर कसं.
आता एवढं कोणाकडं मग हे आपलं बघ अवतार बिवतार.
कुठं आहे केक? हा, बघू दे केक. आईस आहे वय. राहून दे ते फ्रीज मध्ये.
गरम पाण्याने आंघोळ करणार होय आता तुम्ही.
पप्पा बाहेरलं बाहेरलं टप
कोमट पाणी करणार आणि गरम पाणी काय?
अरे केक कावा कापायचा?
बाहेर येते.
जेवायच्या आधी केक कापून घेऊ की. हा चला की हिथंच कापावा काय नु बाहेर, हिथंच बाहेर कापावा cake. Happy birthday to you करायचा आहे ना अपूर्वाचा. Happy birthday to you.
ते टप कुठे रे पुन्हा?
बाहेर आहे म्हणलंय ना आता.
तो का तिकडं, तो का नळाकडं
अरे आत्यानं काकडी घालायला पाणी दिलं तर.
नव्हतं दिलं. Happy birthday to you, happy पाडला to you.
Thank you for you.
आता तू नज पादू
बघितलं का काय म्हणतो या का रे? हा तुला काय वाटतंय का?
मग तुम्ही म्हणताय हातीला म्हणल्यानंतर मग
हा बघितलं का, बघितलं का, आहे का?
आता बाजी फुगा फुटू दे तू पादू मस्त.
कधी जाईल?
फालतू म्हणजे एक सिरियस बात आहे का दवा सार्वजनिक आहे.
थांबे ती वाळू घालून
सार्वजनिक नैसर्गिक पाद असतो असं त्याचं म्हणणं आहे.
माझ्याला डॉक्टर लोक एवढे सिरियस घेत नाही, आपण काय घेत.
चला केक कापायला.
हे इथंच टाकायचंय साहेब.
अरे वर टाकायचं होतं ना, वर
ही चटई स्वेटर नील नको तर उचलून.
वर वर कोण वर न्यायचंय आता?
वरण वर पायऱ्या घरा माग नाही त्या.
काय सगळी आहे ना आता माणसं काय करतील, सगळी येत्याला डायरेक्ट कपडेच न्यायला येतील, दवाखान्यात आलेली आहे ती म्हणतील
कोण नाही
ती पाणी लय आहे याच्यात.
कपडे.
ती वरची वरची सरळ ठेवलं.
त्याच्यावर फक्त आहे ना इटा ठेवा वाळाय घातल्यावर.
येईल का घ्यायला तू?
इट आहे का वर?
माझ्या ह्याच्यावर एक कुठलं तर ठेवा, समजा काय घेतलंय ठेवा.
हे थांबाई, कोण वराडते रे इकडे खाली?
कुत्र बित्र वरडत असेल.
अयो आता काय करू ए बया, अहो भिजली की मी.
कुत्र वरडत.
उरका उरका चला, वरच घेते परत न्यायला येऊ. पिळूया
चालले कपडे वाळायला बघा.
वाळाय चालवले बाबा बहिणीनं दवाखान्यातलं बिराट.
आताशी वाळवाय चालवलंय बघितलं का?
मग कुठलंय
उन्हाला उन्हाला वाळवाय चालवलंय, ऊन गेले.
अयो ऊन लय पडलंय, ऊन लय पडलंय, आता इथं टाकून वाळाय. आम्ही काय चालू
औ पिलू वहिनी, हा सपान पडलं काय भाताचं? पिलू वहिनी भात करते काय म्हणते. काय ही गेलं काय डोळ्यात माझ्या लसणाचं कुडीचं आहे? अंगावर टाकू का? हा
नको.
नकोच म्हणते अंगावर, काय बाबा.
वो काढताय, वो काढताय.
हा
अगं काय असल्या उकडात घेऊन झोपा का मला.
अगं पेशंट हाय पिया, कळत कसं नाही तुला?
मग दे.
हा.
मी अंगावर
आंघोळ करतो जरा मग.
करा करा.
हो.
माझं तर डोळं झाकायला लागलं, झोपच आल्यावर झाली अहो मला तर. जेवा खावायची सुद्धा इच्छा राहिली नाही माझी तर. त्यात ह्यांनी डोकं आउट केलं बाय, घेणं देणं बो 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 करू करू.
नुसते बघते ते येडं बिनकाम.
टोम्या कसा बसलाय आपला, बघितलं का?
त्याला बी लय चाव येत होती बायडाचा कुत्रा इकडं आला ना त्याचा आणि ह्याचा 36चा आकडा आहे.
गरीब. हा, भांड नाही भांडण.
हा. ती दिसलं की लगेच ह्याला ताव येतो.
असं ना.
मालक असायला पाहिजे पुढं मग त्याच्या.
बाय.
मग तर बघ.
इथंच कापावा पोरचेला. इथलं ती कोथमीर निवडल्या उचल, म्हणजे केक कापू मस्तपैकी. हॅपी बर्थडे करू साजरा. हॅपी बर्थडे टू you. मला झोप आली.
किती वाजता उद्या जायचंय तुम्हाला?
लवकरच जावं लागल उद्या. नियोजन आहे भाऊ बहिणीनं दवाखान्यात जायचं. काय सांगता, दवाखान्यात उद्या जावं म्हणते. आता बरंच लेट झालं ना, 12 तारखेचं हे होतं, आता किती तारीख आहे? 4-5 दिवस झाले लेट झालं. आणि महिन्याच्या महिन्याचं ट्रीटमेंट चालू आहे ना, गोळ्या औषधाचं तर पण तसंच झालं ना. म्हणलं यावं जाऊन उद्याच्याला दवाखान्यात आहे तुमच्या दाजीला सुट्टी तर. चला मग आता करत्यात आवारत्यात सगळं, आता जेवण खावण करायचं मस्तपैकी. डोळ्यावर तर झोप यायला लागले माझ्या पण गुंगी. आता हा पुराचा वाढदिवस साजरा करायचा आहे. त्याचा टाकला तर टाकेन व्हिडिओ, नाही तर काय गॅरंटी कमी आहे भाऊ बहिणीनं अपूर्वाचा वाढदिवस साजरा केलेला. आपल्या घरगुतीच कापायचा केक, काय करता मग घरातली घरात. तुमचं दाजी धुलवड खेळलं आणि मला माहिती सुद्धा नाही. माझ्या तर अंगावर कोणी रंग बी टाकलं नाही.
कलर पहिला का पाण्याला बघा. <laughs>
एकच वर्ष फक्त तुमच्या दाजीने माझ्या संग कलर खेळला. ज्यावेळेस आमच्या एक एक वर्ष धुलवडीच्या टायमालाच लय भांडण झालं होतं बघा, तर गोड करायसाठी मला उलीचा कलर लावला होता. असा आहे तुमचा दाजी.
आता तिथं कसं आहे, मार्केटमध्ये आहे ना सगळी दाजी दाजी करतात आणि त्यांना त्याने मग आंघोळच घातली दाजीला कलरनी. आता हे बघा बान्याला बी गोल हे झालेलं आहे कलरनी आणि टी शर्ट बी अंगातला आहे ना ती बी झालेली आहे. तरी धुतलं तरी निघाला नाही. करतो आंघोळ बघा.
बघा, करा करा.
ह्या तिथं हात लाल झालता.